ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
धैर्यशील मोहिते पाटील यांच्या उमेदवारी संदर्भात काय म्हणाले शेकापचे नेते बाबासाहेब देशमुख, पहा. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचा उमेदवार कोण असणार याची गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा सुरू आहे. यातच आता सांगोला येथील शेकापचे नेते डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी थेट शरद पवार यांची भेट घेऊन या संदर्भात चर्चा केलेली आहे. विशेष म्हणजे या भेटीनंतर त्यांना माढा लोकसभा मतदारसंघातील धैर्यशील मोहिते पाटील यांच्या उमेदवारी संदर्भात विचारले असता ते काय म्हणाले पहा.
धैर्यशील मोहिते पाटलांची सातत्याने पवारांची भे पवारसाहेबांशी भेट होते, त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील यांना कुठेतरी तिकीट मिळेल आणि धैर्यशील मोहिते पाटलांच्या संदर्भात तिकीट मिळावी याकरता तिथे माढ्यामध्ये बैठक सुद्धा झालेली आहे.
त्यांची मागणी आहे, पण त्यांची भेट पवार साहेबांसोबत झाली की नाही याबद्दल मला काही माहिती नाही, त्याबद्दल मी बोलू शकणार नाही.
माढा लोकसभा मतदारसंघ हा महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या वाटेला आहे. त्यामुळे या ठिकाणचा उमेदवार कोण असणार हे शरद पवार हेच ठरवणार असल्याचे आजपर्यंत पाहायला मिळालेले आहे. विशेष म्हणजे अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू झाली. मात्र अजूनही त्यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलेला नसल्यामुळे त्यांच्या उमेदवारीविषयी साशंकता व्यक्त केली जात आहे. या संदर्भात डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना विचारले असता त्यांनी थेट परखडपणे भाष्य करणे टाळलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.